अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील खांडगाव येथील युवा उद्योजक महेश वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलंय. खांडगाव येथील युवा उद्योजक महेश वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त खांडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच अंगणवाडी शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश आणि मिठाईचं वाटप करण्यात आलंय. सामाजिक बांधिलकी जोपासत वाघ यांनी खांडगाव येथील प्राथमिक शाळेला काही दिवसांपूर्वीच सीसीटीव्ही कॅमेरे आणि स्क्रीन भेट दिली होती. यावेळी त्यांनी शाळेसाठी शैक्षणिक साहित्य देण्याचं कबूल करत विद्यार्थ्यांना गणवेश आणि मिठाईचं वाटप केलं. त्यांनी राबवलेल्या या स्तुत्य उपक्रमाचं अनेकांनी कौतुक केलं. तर या साहित्य वाटप कार्यक्रमावेळी माजी सरपंच प्रकाश जगदाळे, शोभा बबनराव वाघ, कॉन्ट्रॅक्टर नामदेव नरवडे, घनश्याम वांढेकर, बाबासाहेब शेरकर, विशाल चव्हाण, गणेश वाघ, संतोष ससे, मुख्याध्यापक गोरक्ष अकोलकर, शिक्षक रावसाहेब बर्फे, अंगणवाडी सेविका मोनिका गायकवाड, मदतनीस संजीवनी वांढेकर यांच्यासह गावातील ग्रामस्थ, महिला भगिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर महेश वाघ यांनी सत्कार समारंभाला फाटा देत शाळेला शैक्षणिक साहित्य दिल्याबद्दल मुख्याध्यापक गोरक्षनाथ अकोलकर यांनी त्यांचे आभार मानले.
गावचे भूषण महेश महेश सर यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या अंगणवाडीच्या मुलांना गणवेश वाटप केला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते.
आमचे मित्र महेशजी वाघ यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यांनी या खांडगाव marathi शाळेमध्ये कपडे, लहान मुलांना कपडे, खाऊ वाटप केला. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि माझ्या NC कंस्ट्रक्शनच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमच्या गावचे भूषण महेश वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्रांनी त्यांना शुभेच्छा द्यावा आणि त्यांना शुभेच्छा.
आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांडगाव या ठिकाणी आपण आज महेश साहेबांचा खांडगाव ग्रामस्थ, महिला भगिनी, अंगणवाडी ताई या सगळ्यांच्या साक्षीने आणि तुम्ही विद्यार्थी मित्र साक्षीने साजरा केलेला आहे. त्यांचा आज 35वा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त या खांडगाव गावातील ग्रामस्थ, त्यांचे सहकारी, पत्रकार मित्र हे सर्वजण उपस्थित राहिले आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सगळ्यांनी त्यांना आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो अशी मी शाळेच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थाच्या वतीनं मी त्यांना अभिनंदन करतो त्यांचं की त्यांची जी शाळेविषयी असणारी जी आस्था आहे. मागच्या आमच्या विजू सरांनी त्यांना फक्त थोडीशी कल्पना दिली होती बुवा की आम्हाला CCTV कॅमेऱ्याची गरज आहे आणि खरोखर इतकी गरज होती महेश की आता आमचं काही जरी बाहेर पडलं तर त्या भीतीमुळं कोणी त्याला हात लावायचं सुद्धा धाडस करीत नाही. म्हणजे ती एक चांगली सोय झालेली. आणि नंतर तो उपक्रम राज्यभर झाला की सगळ्याला आता ते कंपल्सरी झालं बुवा, आता ते कॅमेरे असावेत शाळेत. तर असे एक होतकरू व्यक्तिमत्व आहे ते आणि मला खात्री आहे की बुवा ते शाळेसाठी काही मागितलं तरी ते देणार आहेत. तर तुम्ही सर्वजण आलात, आमचे पत्रकार हे सर्वजण आलेत आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी शाळेतर्फे तुमचे सर्वांचे आभार मानतो.
आजच्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खांडगाव या ठिकाणी आपण मुलांना गणवेश आणि खाऊचं वाटप केलेलं आहे. त्याचं कारण असं की मी या शाळेमध्ये पहिली ते चौथीपर्यंत शिकलोय, तर त्या काळामध्ये मलाही कपडे नव्हते. तर अशा परिस्थितीतून मी या शाळेतून घडलेलो आहे. तर त्याचं एक कुठंतरी देणे लागते म्हणून आपण या सगळ्या गोष्टी करतोय. तर सरांनी आता सांगितलं की शाळेसाठी काय पाहिजे, तर ते मी शाळेसाठी सर कुठल्याही गोष्टीला कधीही तुम्ही मला आवाज द्या, मी कधीही तत्पर राहील, एवढं मी तुम्हाला शाश्वती देतो. हा, या अगोदरही मागच्या शिक्षकांनी मला कॅमेऱ्याचे हे केलं होतं. तर आपण कॅमेरे या शाळेसाठी आपण कॅमेरे पूर्ण CCTVचा पूर्ण संच आणि LED screen हे सर्व मी दिलेलं आहे. आणखी तुम्ही जे अभ्यासक्रमासंदर्भात जे बोलले तर ते आपण तुम्ही जेव्हा म्हणताल तेव्हा मी ते देण्यास तयार आहे. आणि खरं जर सांगायचं ठरलं तर याचं सगळं श्रेय हे मी माझ्या आईला देईल, मम्मीला देईल, की तिचं कायम सांगणं असतं की जे गोरगरीब आहे त्यांच्यासाठी तू कायम जे जे करतोय तर त्यांच्यासाठीच करत जा. कुठल्याही अनाथांसाठी कुठल्याही सार्वजनिक उपक्रमात तू कायम तत्पर राहत जा. बाकी मला कुठल्याही तू नाही केलं तरी चालेल, पण तू या गोष्टीत, कारण की तिचं कायम शिकवण असायची मला की तू या सगळ्या म्हणजे होतकरू गरीब लोकांसाठी तू काहीतरी कर किंवा ज्याचं भलं होईल तुझ्या तेवढंच हे कर. त्याचं श्रेय मी खरोखर हे जे आजचा जो खाऊ वाटप म्हणा किंवा गणवेशाचा कार्यक्रम जो झालाय तो त्याचं श्रेय मी सगळं माझ्या आईलाच देईन. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज तुम्ही सगळ्या मुलांनी शांतता शांतता ठेवली आणि मुख्याध्यापक त्यांचे सर्व सहकारी, आमचे ग्रामस्थ, महिला मंडळी हे या ठिकाणी वेळात वेळ काढून थांबल्यात, त्यांचंही मी सगळ्यांचं मनपूर्वक.
Bureau report, news today 24, Pathardi, Ahilyanagar.